आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक शांतता खूप महत्त्वाची आहे. योग साधनेतून मानसिक स्थैर्य लाभतं, म्हणून शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ राहण्यासाठी तसेच निरोगी व आनंददायी जीवन जगण्यासाठी सर्वांनी नियमितपणे योगसाधना करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी आज येथे केलं. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा आयुष विभाग, मेरा युवा भारत, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा क्रीडा संकुलात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, अधिष्ठाता डॉक्टर अनंत डवंगे, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, जिल्हा कोषागार अधिकारी अमित मेश्राम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, क्रीडा अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा आयुष अधिकारी रुपा गावडे, माय भारतच्या जिल्हा समन्वयक अपेक्षा मांजरेकर आदी उपस्थित होते. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, नर्सिंग महाविद्यालय, Don Bosco, New English School Oros आणि एन सी सीचे विद्यार्थी देखील उपस्थित होते. जिल्हाधिकारी म्हणाले, सध्याच्या धावपळीच्या जीवनात सर्वांची जीवनशैली बदलत आहे. त्यामुळे प्रत्येकाने सकस आहार घ्यावा. पालकांनी देखील आपल्या पाल्यांच्या आहाराकडे लक्ष द्यावं. आज प्रत्येकाला ताणतणावाला सामोरे जावं लागतं. त्यामुळे तणावमुक्त राहण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जीवनशैलीमध्ये नियमितपणे योगा व्यायामांचा समावेश करावा. योग हा फक्त व्यायाम नसून योगामुळे शारीरिक, मानसिक आरोग्य सुदृढ राहतं. नियमित योगासनं केल्याने शरीराला ऊर्जा प्राप्त होत असते. योगामुळे मनशांती तर मिळते, शिवाय तणाव दूर होऊन एकाग्रता सुद्धा वाढण्यास मदत होते, असंही जिल्हाधिकारी म्हणाले. या वर्षीच्या योग दिनाचं एक पृथ्वी एक स्वास्थ्य के लिए योग हे घोषवाक्य आहे. केंद्र शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या कॉमन योगा प्रोटोकॉलनुसार आयुष विभागाच्या योग शिक्षिका श्रीमती साधना गुरव यांनी प्रार्थनेने योग प्रात्यक्षिकांची सुरुवात झाली. यावेळी योगपूर्व व्यायाम प्रात्यक्षिकांसह प्राणायाम, नाडी शोधन क्रिया, भ्रामरी हे योग प्रकार करून घेण्यात आले. त्यानंतर ध्यान साधना करण्यात आली. उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन योगासनं केली.
खांद्यावर घ्यायचंय, खांद्याच्या मागे आणि सावकाश पुढे झुकायचं आहे.
त्याच्यासाठी ताडासन केलं जातं. परत एकदा आपण ताडासन करूया. दोन्ही हात वर घ्यायचे. आपण पाय पकडायचा आहे, टाचा पकडायचा आहे आणि आकाशाकडे बघायचा प्रयत्न करायचा आहे. शरीराची स्थिती ही उंटाप्रमाणे होते, म्हणून आपण ह्याला उष्ट्रासन म्हणतो. वज्रासन हे डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी सगळ्यात उत्तम आसन सांगितलेलं आहे. जेवणा.